आज जिल्हा परिषद शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळा कासारमध्ये आपण ड्रोनद्वारे प्रात्यक्षिक दाखवत आहोत. त्याच्यामध्ये आपण जैविक शेतीमधील सॉईल मल्टीप्लायर आणि समृद्ध शेतकरी विकास गट सारोळा कासार यांनी बनवलेला दशपर्णी अर्क याचं फवारणी आपण परसबागेवरती करणार आहोत. त्याकरता लहान मुलांना प्रात्यक्षिक आणि आधुनिक तंत्रज्ञानामध्ये शेतीमध्ये ड्रोनचा वापर कसा करतात एक छोटंसं प्रात्यक्षिक आपण यामध्ये दाखवणार आहोत. त्यामध्ये आपण सगळे सगळे पाहू शकतो, सगळे विद्यार्थी उभे आहेत, समृद्ध शेतकरी विकास गटाचे सगळे शेतकरी आहेत, सगळे शिक्षक वृंद या ठिकाणी आहे. आणि दुसरं प्रात्यक्षिक आपण सारोळा कासारमध्ये दाखवत आहोत. मुलांना आधुनिक युगामध्ये काय चाललंय याचे एक अवलंब व्हावा, त्यांना त्याची माहिती व्हावी, यासाठीच आजचं एक समृद्ध शेतकरी विकास गटाच्या वतीने एक छोटासा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करत आहोत. आणि थोड्याच वेळामध्ये हे ड्रोन आपण जे समोर इकडची जी परसबाग पाहताय त्या परसबागे परसबागेमधील जे भाजीपाला किंवा फळपिके आहेत त्याच्यावरती आपण याची फवारणी करणार आहोत. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.